हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
पवनारखारी ते बालापूर मार्ग देत आहे मृत्यूला आमंत्रण. खड्ड्यांमुळे वाहनधारकात अपघाताचे भय. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुका अंतर्गत येत असलेल्या पवनारखारी येथील पवनारखारी ते बालापूर रस्ता 3 वर्षापूर्वी बनविण्यात आला होता. पण सदर रस्ता बनविण्याचे बांधकाम साहित्य निकृष्ट दर्जाचे वापरल्यामुळे सदर रस्ता अत्यंत जीर्ण झाल्याचे आरोप परिसरातील नागरिकांनी केले आहे. विविध ठिकाणी मोठे खड्डे पडले असून अपघाताला निमंत्रण देत आहेत. या मार्गावरून दररोज मोठ्या संख्येत कामगार, महिला व पुरुष आणि वृद्ध तसेच शालेय विद्यार्थी प्रवास करीत असतात. तसेच येत्या काळात महाशिवरात्री यात्रेनिमित्त श्री क्षेत्र गायमुखला जाण्याकरिता भाविक मंडळीकडून याच मार्गाचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. त्यामुळे जास्त वाहतूक वर्दळीमुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याची भीती नागरिकांनी केली आहे. स्थानिक रहिवाशांचे आरोप आहे की रस्ता इतका खराब आहे की वाहन चालविणे अत्यंत धोकादायक बनले आहे. डांबर पूर्णपणे जीर्ण झाले असून दुचाकीचे अपघात वाढत असल्याचे आरोप स्थानिकांनी केले आहे. असे असून सुद्धा प्रशासन रस्त्याच्या दुरुस्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्यामुळे वाहन चालकांना मोठे गैरसोय होत आहे. रस्त्याच्या खराब स्थितीमुळे जर अपघात होऊन जीवितहानी झाली तर त्यांची संपूर्ण जबाबदारी संबंधित प्रशासनाची असेल. त्यामुळे पवनारखारी ते बालापूर रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे, अन्यथा प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन केला जाईल, असा गंभीर इशारा स्थानिक ग्रामवासियांनी दिला आहे. यावर संबंधित प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. CV9 मराठीकरिता रूपसिंग पिलगर, प्रतिनिधी, गोबरवाही.
या रोडापासून तुम्हाला कोणती तकलीफ आहे?
हे पुष्कळ गड्डे झाले, येवा जावाले पुष्कळ तकलीफ होते.
आम्हाला म्हणजे खूप त्रास आहे या रोडानं नाही का.
या त्रासपासूनच तर हा असा वेगळा या होऊन राहिला, काही अपघात होऊन राहिले यार.
आम्हाला खूप त्रास आहे इथं.
हां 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 हां.
पांढरी गिट्टी टाकला इथं रोडावर.
हां.
न रोड आता पण पाहू शकता.
हां.
पुरा रोड डॅमेज आहे.
पुष्कळ म्हणजे ह्या डॅमेज आहे रोड नाही का. म्हणजे त्रास खूप होतो इथं.
हे किती अंदाजे किती वर्ष झाला बनलेला आहे?
3 वर्षाच्या वरताच झाला असेल साहेब.
तीन एक वर्ष झाली असतील वाटते आता. त्रास खूप आहे इथं.
रोड बनल्या पाहिजे जी. हा पुष्कळ वर्ष झाला बनला तर हा पुरा कच्चा मटेरियल टाकल्या त्या रोडावर. आता नवीन रोड बनल्या पाहिजेत. बहुत तकलीफ होते आम्हाला येवा जावाले.
किती वर्ष झाला?
3 वर्षाच्या जवळजवळ झाला.
3 वर्ष झाला. हा पांढरी गिट्टी टाकली आहे पुरे.